प्रश्नचिन्हांच्या जागी कोणता पर्याय येईल हे शोधायचे आपल्याला. बघा या पद्धतीचा आपण प्रश्न घेतोय मी पहिला. समजत नसेल तर डायरेक्टली विचारा, काय अडचण असेल तरी सुद्धा तुम्ही विचारू शकता. हॅलो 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 सगळ्यांना जागा पुरती का बघा एकदा. थोडं पुढे या. अक्षय त्याला जागा दे बाबा थोडी. अरे तू पुढे ये ना, तुझं दप्तर असं लाव ना, पुढे घे. आता ये पुढे. हा पुढे इथे इकडून बस ना तू. अरे तुला दिसतंय बाबा, मग मागे हो ना. सर का आता मागं? अरे मागे सर, दिसतंय का? हा बघा क्वेश्चन दिलाय तुम्हाला दोन चार तीन तीन पाच चार पंचवीस एक्क्याऐंशी आणि प्रश्नार्थक चिन्ह. या प्रश्नामध्ये तुम्हाला प्रश्न परीक्षा कसा विचारला जाऊ शकतो? प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा, येणारी संख्या शोधा. बघा एन एम एस मध्ये असे प्रश्न बरेचदा विचारलेले आहेत आणि खूपदा विचारता सुद्धा. पर्याय नंबर एक बावन्न दिलाय, पर्याय नंबर दोन एकोणपन्नास, पर्याय नंबर तीन सत्तावन्न आणि पर्याय नंबर चार सत्याऐंशी. या पद्धतीचा प्रश्न गेल्या वर्षी परीक्षेमध्ये विचारला होता. या वर्षी सुद्धा शंभर टक्के परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जाईल. ओके, तर बघा याला सुद्धा आपल्याला ट्रिक नुसार आणि चांगल्या पद्धतीने सोडवण्यासाठी पहिला लॉजिक लावणं खूप गरजेचं आहे आणि सुंदर लॉजिक इथं लागतं. बघा बऱ्याच जणांना प्रश्न दिल्या दिल्या समजलं बी असेल की याचं उत्तर किती येणार आहे आणि कसं काढायचं, राईट? कारण की मी खूपदा हे शिकवलंय तुम्हाला. आता इथं काय केलंय, दोन तीन पा दोन तीन आणि पंचवीस चार पाच एक्क्याऐंशी तीन चार प्रश्नार्थक चिन्ह दिले तुम्हाला. काय दिले? प्रश्नार्थक चिन्ह. इथं करायचे काय, दोन अधिक तीन करा पाच आले, पाचचा वर्ग करा पंचवीस आले. होय, दोन अधिक तीन पाच आणि पाचचा वर्ग पंचवीस. पुढं चार अधिक पाच, पाच आणि चार नऊ, नऊचा वर्ग नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. पुढे तीन अधिक चार करा, तीन आणि चार सात, सातचा वर्ग एकोणपन्नास. पर्याय क्रमांक कुणाला काय अडचण? आशा आहे की ही ट्रिक तुम्हाला सगळ्यांना समजली असेल. आणि बरेचदा नाही, खूप वेळेस असा प्रश्न परीक्षेत विचारला जातोय, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा किंवा येणारा पर्याय ओळखा, या पद्धतीचा प्रश्न एन एम एस मध्ये विचारला जाणार आहे शंभर टक्के. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. बघा पुढला प्रश्न आपल्याला काय दिलाय आणि बरेच एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व्ह करून सुद्धा दिलेले आहेत. फक्त आपल्याला ट्रिक लावायची आणि कोणत्या ट्रिक नुसार कोणत्या पद्धतीने याचं उत्तर येतं हे काढायचं असतं. तर बघा पुढला प्रश्न या पद्धतीचा दिलाय, पंधरा तीन चाळीस सात पाच आठ क्वेश्चन मार्क दोन आणि दहा. पर्याय नंबर एक दिलाय तुम्हाला पस्तीस, पर्याय नंबर दोन आठ, पर्याय नंबर तीन दोन आणि पर्याय नंबर चार चौदा. राईट, या पद्धतीचा प्रश्न दिलाय. या याचा सुद्धा या प्रश्नात सुद्धा आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे किंवा कोणते पद येणार आहे हे ओळखायचं आहे. तर बघा या इकडं ट्रिक काय लागते आणि ट्रिक काय सांगते. तर बघा या दोघाचा जर गुणाकार केला तर आपल्याला किती मिळणार आहे? पंधरा. या दोघाचा जर आपण गुणाकार केला तर किती मिळणार आहे? पंचाट पाच त्रिक आणि पाच सत पस्तीस. तसंच आपलं सॉरी पाच गुणवले दोन दहा, पाच दोन्ही दहा. समजलं काय केलं मी? ओय पाच गुणवले तीन केलं,
पंधरा,
पुन्हा पाच गुणवले आठ केलं, पाच गुणवले सात आणि पाच गुणवले दोन, काय अडचण?
चाळीस, पस्तीस,
या पद्धतीने ह्याची ट्रिक लागते. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. पुढला प्रश्न आपल्याला काय दिला बघू. बघा पुढला प्रश्न सुद्धा या पद्धतीचा आहे. पर्याय नंबर एक दिलाय तुम्हाला पाच, पर्याय नंबर दोन दिलाय तुम्हाला आठ, सॉरी आठच, पर्याय नंबर तीन दिलाय तुम्हाला छत्तीस आणि पर्याय नंबर चार किती दिलाय? सात. आणि याच पद्धतीचा असा बॉक्स आहे. बॉक्स मध्ये काही संख्या आहेत आणि त्याच्या तिथं सुद्धा तुम्हाला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे हे शोधायचं आहे. बघूया आपण प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येते. सांगा. पहिली संख्या दिली एकशे बत्तीस, बेचाळीस, बहात्तर, इकडं
बहात्तर, अकरा,
अकरा, सहा, नऊ, बारा प्रश्नार्थक चिन्ह आणि आठ. या पद्धतीने बघा एकशे बत्तीस, अकरा, बारा, बेचाळीस, सहा प्रश्नार्थक चिन्ह, बहात्तर, नऊ आणि आठ दिलं आहे तुम्हाला. बहात्तर, नऊ आणि आठ. बघा खूप आपलं जेवायला तिथे येऊन जांभळे द्यायला लागले बिनधास्त आपलं. बघा पुढं याला ट्रिक नुसार आपण जे आतापर्यंत एक्झाम्पल सोडवले त्याच पद्धतीनुसार आपल्याला हे सुद्धा एक्झाम्पल सोडवायचे. ओके, पाच, आठ आणि छत्तीस आणि सात तुम्हाला काय दिले? पर्याय दिले. मग मला सांगा आपण जर अकरा ने एकशे बत्तीस ला भागलं तर आपल्याला बारा उत्तर मिळेल का?
मिळते. बघा भागून एकशे बत्तीस ला अकराने भागा, तुम्हाला बारा हे उत्तर मिळेल. कारण की अकराच्या पाड्यात तेरा नाही तर पण अकराच्या पाड्यात अकरा आहे, तेरा पेक्षा लहान संख्या. मग अकरा एक अकरा, पुन्हा तेरा मधून अकरा गेले उरले दोन, इथं झाले बावीस, अकरा दोन्ही. समजत आहे का? उभा भागाकार. This is a not a horizontal method, this is a vertical method in a division method. काय समजलं नाही? मी म्हणलं ही आडवी पद्धत नाही, या उभी पद्धत आहे भागाकाराची, उभी पद्धत भागाकाराची. पुढं आपल्याला दिले बेचाळीस, बेचाळीस ला सुद्धा सहाने भागा, आपलं सॉरी बेचाळीस ला किती आणायचे आपल्याला? सहाने, सहाने भागलं किती येईल उत्तर?
सात.
सहावी सत्ती बेचाळीस, पर्याय क्रमांक चार. तसंच बहात्तर ला कितीने भागावं लागेल?
नऊ.
नऊ ने, नऊ आठ म्हणजे अकरा ने एकशे बत्तीस ला भागलं बारा आले, सहा ने बेचाळीस ला भागलं सात आले, नऊ ने बहात्तर ला भागलं आठ आले. या पद्धतीनं या ट्रिक नुसार तुम्ही परीक्षा सोडवू शकता. Yes or no? पुढल्या क्वेश्चन कडे वळू आपण. पुढला क्वेश्चन आपल्याला काय दिलाय बघू. पुढला क्वेश्चन आपल्याला काय दिलाय बघायचंय. बघा प्रश्न क्रमांक किती झाला आपला? हा तिसरा. आता बघायचा आपल्याला चौथा प्रश्न क्रमांक तरी लक्षात ठेवा कमीत कमी. पर्याय नंबर एक दिलाय तुम्हाला इथे नऊ, पर्याय नंबर दोन दिलाय तुम्हाला पंचवीस, पर्याय नंबर तीन दिलाय सतरा आणि पर्याय नंबर चार
बारा.
एक. इथं सुद्धा तुम्हाला या पद्धतीचा एक बॉक्स दिलेला आहे, राईट. याच्यामध्ये काही संख्या दिलेल्या आहेत तुम्हाला,
तेवीस पाच.
तेवीस, पाच, तीन, दोन, एकवीस,
एकोणीस.
एकोणीस, एकोणीस, क्वेश्चन मार्क, तेरा, सात. ओके बघा इथं तुम्हाला काय दिलंय रे मनोज? उत्तर काढू शकतोस? मूळ संख्या सांगू शकतोस उत्तर येऊन? हा हा
सर
सांगा उत्तर.
सर हे ह्या सगळ्या मूळ संख्या आहेत आणि ही ही याच्यामध्ये फक्त पर्यायामध्ये एकच मूळ संख्या आहे.
कोणती?
सतरा.
सतरा. नऊ नाही का मूळ संख्या? नाही. नऊ पंचवीस बारा तर नाहीच. सतरा उत्तर बरोबर आहे का? बरोबर. तर बघा जर आपण नीट निरीक्षण केलं तर बाळांनो तुम्हाला इथं दो दोन पासून संख्या दिल्यात बघा, दोन तीन पाच सात अकरा तेरा
एकोणीस.
सत्त तेरा सतरा आहे का? नाही, सतरा आपलं सॉरी अकरा तेरा सतरा
तेरा डबल
एकोणीस.
एकोणीस तेवीस.
तेवीस.
ओके, या काय आहे तर मूळ संख्या म्हणजे दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस तेवीस पुन्हा एकोणतीस या काय आहेत मूळ संख्या आहेत. मग याच्यातल्या आपल्याला मूळ संख्या काढायच्या होत्या, आपण मूळ संख्या काढलेल्या आहेत. मग आपल्याला पर्यायामध्ये कोणती मूळ संख्या भेटली? सतरा ही मूळ संख्या भेटली. म्हणून आपल्याला प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या मिळणार आहे? सतरा. काय अडचण? चला काय अडचण असेल तर सांगा लगेच. पुढे बघा पाच नंबरचं एक एक्झाम्पल आपल्याला घ्यायचंय. पर्याय नंबर एक दिला आहे पाच नंबरचं एक्झाम्पल. पर्याय नंबर एक नऊ आठ
सात तीन
सात आणि तीन.
तीन.
बघा इथे सुद्धा आपल्याला याच पद्धतीचा बॉक्स करायचा आहे. बघा नऊ आठ सात तीन, नऊ आठ सात तीन. बघा काय दिलाय प्रश्न? सात चार चौदा, सात चार चौदा,
चौदा पाच.
सर सात झालं.
चार क्वेश्चन मार्क
वीस.
वीस.
नऊ सत्तावीस.
हा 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 तुमच्यापैकी कोण आहे का इथं पुढे सोडून दाखवू शकतो? चल वाणी. हा मनोज, हा बिरू, अक्षय, अक्षय राठोड, बारका राठोड राठोड पृथ्वीराज, बारका पृथ्वीराज कुठे? आहे का घरी? हा अक्षू दाखवू शकतीस का सोडून? काय करायचं इथं? सात गुणवले चार, सात गुणवले चार किती? अठ्ठावीस भागिले दोन बरोबर किती आलं? चौदा. तसंच सांगा इथं पाच गुणवले आठ पंचाठ चाळीस भागिले दोन वीस. तसंच सांगा नऊ गुणवले नऊ सखी चोपन्न भागिले दोन. पर्याय क्रमांक आठ उत्तर येणार आहे आपलं, राईट. इथं काय केलं आपण? सात गुणवले चार, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस भागवले दोन चौदा, पाच गुणवले आठ पंचाठ चाळीस, चाळीस भागवले दोन वीस, नऊ सखी चोपन्न, चोपन्न भागवले दोन सत्तावीस. काय अडचण? पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. पुढला प्रश्न काय दिला तुम्ही? अरे ते पोळ आलाय का? पोळ नाही आला. बघा पुढला प्रश्न असे अंडे अंडे दिलेत तुम्हाला. हा काय अडचण आहे? दोनच आपलं एक राहिला. इथे दिले तुम्हाला सोळा दोनशे एकोणनव्वद चौसष्ट नऊ चार एक्क्याऐंशी तीनशे एकसष्ट. थांबा थांबा, ब्रेक लावा ब्रेक लावा ब्रेक लावा. एक्क्याऐंशी एक पंचवीस सोळा एक्क्याऐंशी प्रश्नार्थक चिन्ह नऊ एक पंचवीस. पर्याय क्रमांक एक चारशे चारशे एकोणतीस. पर्याय क्रमांक दोन दोनशे नाही रे येड्या. पर्याय क्रमांक तीन दोनशे छप्पन्न आणि पर्याय क्रमांक चार तीनशे. बघा इथं आता दोनशे छप्पन्न हा वर्ग संख्या आहे, दोनशे एकोणसत्तर ही वर्ग संख्या आहे, तीनशे चोवीस वर्ग संख्या आहे का? आहे वाटतं काय.
अठराचा वर्ग तीनशे चोवीस, अठराचा वर्ग बाळा. ओके, बघा इथं आपल्याला काय करायचंय, सोळा चौसष्ट नऊ आणि चार. मला सांगा सोळा चौसष्ट नऊ आणि चार या कशा संख्यात? वर्ग संख्या. मग सोळाचा वर्ग वर्गमूळ, सॉरी सोळाचा वर्ग, सोळाचा वर्गमूळ चार अधिक आठचं चौसष्ट वर्गमूळ, नऊचं वर्गमूळ चारचं वर्गमूळ, सगळ्यांची बेरीज सतरा, सतराचा वर्ग आली का मधली संख्या बघा. ओय झोपलेले उठा. पुन्हा एक्याऐंशीचं वर्गमूळ, एकचं वर्गमूळ, पंचवीसचं वर्गमूळ, सोळाचं वर्गमूळ, सगळ्यांची बेरीज एकोणीस, एकोणीसचा वर्ग कोणतरी म्हणलं रे तीनशे चोवीस. मग आता आ आठचा वर्ग बर ठीक आहे. असे शोध लावू नका, एवढा अभ्यास करू नका. एक्याऐंशीचं वर्गमूळ, नऊचं वर्गमूळ, एकचं वर्गमूळ, पंचवीसचं वर्गमूळ, सगळ्यांची बेरीज किती? अठरा. अठराचा वर्ग तीनशे, अठराचा वर्ग तीनशे, म्हणजे इथं किती उत्तर येणार आहे तुमचं? प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी तीनशे. या पद्धतीने आपल्याला शोध लावायचा होता. काही शोध लावू नका, या पद्धतीने शोध लावा. काही अडचण येत असेल तर लगेच विचारा, आणि अडचण बी काय येईल तेही सांगा. जांभळ्या आज लय पोरं दिले काय मिळेल, एक जण सुरू केली सगळे जांभळ्या द्यायला लागले. उगं मस्त आपलं मंगळवारचं भाजी बिजी खाऊन आलेत आपलं सकाळपासून.
हा, माहित माहिती.
हा उद्या खा, उद्या बुधवार आहे, उद्या सुट्टी या, निवांत झोपा.
हो हुशार.
हा बघा लगेच दिला आळून करून. हा ताणच नाही. ओके, काय अडचण वाणी, काय अडचण? घ्यायचं का बास? टाइम आहे अजून भरपूर म्हणून म्हणलं. चला पुढे घेऊया, पुढे वळूया आपण प्रश्न क्रमांक आठ कडे. इथं तुम्हाला सहा दिले, सहा तीन बारा नऊ, पुढे इकडं दहा.
मध्ये
सात चार सहा पाच.
पाच.
इकडं दिलंय तुम्हाला तेरा क्वेश्चन मार्क वरी सहा बारा. पर्याय सांगा नंबर एक बारा, नंबर दोन, नंबर तीन, नंबर चार. मनोज सांगा काय करायचं इथं? पहिल्या ह्याच्यात सहा उत्तर आणायचं आपल्याला. बारा आणि सहा अठरा, नऊ तीन अठरा मधून बारा गेले, बरोबर आहे का? मग करा समोरासमोरील संख्यांची सहा अधिक बारा वजा नऊ अधिक तीन, बरोबर. बारा आणि सहा आणि नऊ तीन बारा, अठरा मधून बारा गेले, मधली संख्या मिळाली. तसंच या पुढं दहा अधिक सहा करा वजा चार अधिक पाच करा, दहा आणि सहा वजा पाच आणि चार सोळा मधून नऊ गेले सात. तसंच करा समोरासमोरील संख्यांची बेरीज वजा समोरासमोरील संख्यांची बेरीज तेरा आणि बारा वजा सहा आणि चार पंचवीस मधून दहा गेले. पर्याय क्रमांक काय अडचण बाळांनो, या पद्धतीने सर्व प्रश्न सोडवत जा परीक्षा याच पद्धतीनं या ट्रिकनुसार. आणि शंभर टक्के या चॅप्टर वरती या चॅप्टर वरती तुम्हाला एकशे एक टक्का प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणता पर्याय येईल किंवा कोणती संख्या येईल हा प्रश्न शंभर टक्के परीक्षेत विचारला जातो. तुम्हाला चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. काही येत नसेल तर डायरेक्टली शिकवताना विचारू शकता तुम्ही, काही अडचण नाही. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण नऊ नंबरचा. हा झाला आपला आठ नंबरचा प्रश्न. बघा नऊ नंबरचा प्रश्न असा दिलाय बघा आपल्याला. हा बघा याच पद्धतीचा प्रश्न आहे. अठरा पाच तीन दोन सहा. पुन्हा इकडे अजून एक तसाच पद्धतीचा प्रश्न दिलाय, बारा पा पाच दोन चार तीन. पुन्हा इकडे अजून तसंच दिलंय प्रश्नार्थक चिन्ह दोन आठ दोन पाच. पर्याय नंबर एक सोळा, पर्याय नंबर दोन अठरा, पर्याय नंबर तीन चौदा, पर्याय नंबर चार पंधरा. राईट होय.
काय भांडण लागले काय तुझे?
नाही.
असं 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 का करायला लागला?
तेच इथं सर असं.
अरे त्याची परीक्षा महिन्या आली या, त्याला डिस्टर्ब नको करू तू. गेले त्याचा लय वेगळा खेळ आहे, नुसतं शिकवा म्हणतोय, निघाना घालतोय मागे बसून.
कसं असं तुम्हाला.
हो नुसतं म्हणतोय सर शिकवा शिकवा. सांग चल याचं उत्तर झाकण जुल्या सांग. पाच गुणवले तीन गुणवले दोन गुणवले सहा, उत्तर किती येईल? एकशे ऐंशी. मग पाच गुणवले तीन गुणवले दोन गुणवले सहा बरोबर एकशे ऐंशी भागिले दोन बरोबर भागिले दहा. ओके, भागिले दहा बरोबर राईट. काय केलं आपण? वर्तुळाच्या बाहेरील संख्यांचा गुणाकार आणि त्याला कितीने भागलं? दहाने भागलं. मग तसंच सांगा, ह्याला सुद्धा त्याच पद्धतीने करायचे. पाच गुणवले दोन गुणवले चार गुणवले तीन, पाच गुणवले बाहेरील संख्यांचा गुणाकार म्हणलं तरी अजून तोच का? एकशे भागिले दहा बरोबर आलं का? तसंच करा आता इथं दोन गुणवले आठ गुणवले दोन गुणवले पाच बरोबर एकशे हा एकशे साठ भागिले दहा बरोबर सोळा बरोबर किती? मशीन मारलाय. या पद्धतीने आपल्याला हे प्रश्न सोडवायचे होते. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक दहा कडे. प्रश्न क्रमांक दहा. Yes, how can help you? होय, कधी कधी मारला तुला हाताने? मग कसं म्हणतो? पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. चोपन्न दोन तीन पाच तीन चार. पुन्हा इकडे पण त्याच पद्धतीनं तीन त्रेसष्ट दोन सात एक. पुन्हा इकडे पण त्याच पद्धतीनं चार क्वेश्चन मार्क सहा दोन पाच. पर्याय सांगा. नंबर एक, नंबर दोन सत्याऐंशी, नंबर तीन सत्याहत्तर, हा एकशे शहात्तर. पहिल्या वर्तुळात बाहेर वर्तुळाबाहेरील अंकांची बेरीज अधिक चाळीस. सांगा सगळ्यांची बेरीज करा आणि मध्ये चाळीस टाका. मग पाच आणि दोन किती? सात आणि चार अकरा आणि तीन चौदा. म्हणजे किती करायचं आपल्याला? दो पाच अधिक दोन अधिक चार अधिक तीन बरोबर चौदा. चौदा मध्ये चाळीस टाकले बरोबर किती येईल तुम्हाला? चोपन्न. तसंच करा, तीन अधिक दोन अधिक एक अधिक सात बरोबर
तेरा.
तेरा. तेरा अधिक पन्नास बरोबर त्रेसष्ट. चाळीस पन्नास साठ मिळवत जायचं, लक्षात घ्या या ट्रिक मध्ये. पुढं चार अधिक दोन अधिक सहा अधिक पाच बरोबर सतरा.
सतरा.
सतरा अधिक सात सत्याहत्तर. पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक सत्याहत्तर उत्तर. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक अकराकडे. काय अडचण आहे त्याच्यामध्ये? बघा प्रश्न क्रमांक अकराकडे वळूया आपण. बघा प्रश्न क्रमांक अकरा, एक आपल्याला मोठं गोल दिलंय. आता आधी छोटे छोटे गोल होते, आता मोठं गोल झालं. बघा हे असं मोठं काढा, त्याच्यामध्ये रेषा काढा,
दोन तीन चार पाच सहा सात
आडव्या उभ्या रेषा काढा अशा.
आठ.
बघा इथं तुम्हाला किती दिलंय, क्वेश्चन मार्क दिलाय पस्तीस, क्वेश्चन मार्क डबल अठ्ठावीस, चोवीस,
अठ्ठावीस, चोवीस, एकतीस,
बावीस.
पस्तीस,
पर्याय नंबर एक
वीस, सत्तावीस, सत्तावीस,
वीस. थांबा थांबा थांबा, ब्रेक लावा ब्रेक लावा. नंबर एक ला, नंबर दोन ला सत्तावीस,
सत्तावीस, एकतीस, सव्वीस,
राईट. या पद्धतीचा प्रश्न आहे. तुम्हाला समोरासमोरील अंकांची एक तर बेरीज येईल किंवा एक तर वजाबाकी येईल किंवा गुणाकार येईल किंवा भागाकार येईल. इथं बघा समोरासमोरील अंकांचा आता काय केल्यावर काय उत्तर निघेल. आता बत्तीस मधून जर आपण अठ्ठावीस वजा केले, हा
नाही सर, अठ्ठावीस मध्ये चार टाकले बत्तीस येते.
ठीक आहे, तसं करा मग अठ्ठावीस मग तसं येतं बत्तीस मधून अठ्ठावीस वजा करा ना एक मिनिट.
हो, चार येते.
अठ्ठावीस बत्तीस मधून अठ्ठावीस गेले म्हणजे जसं की समोरा संख्येची वजाबाकी बत्तीस मधून अठ्ठावीस गेले तर किती येतात चार. मग तसंच पस्तीस मधून एकतीस गेले, पस्तीस वजा एकतीस किती चार. मग हे सोपं जाईल ना त्याच्या मिसळण्यापेक्षा. पुढं हा पस्तीस म पुन्हा हा इथून आता काय वजा करावं लागतील, सव्वीस मधून बावीस गेले, हाय ना पर्याय इथं सव्वीस मधून बा बावीस गेल्यावर चार राहतात ना, बरोबर आहे का? इथं सव्वीस टाका ना प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी. सव्वीस मधून बावीस गेले म्हणजे सव्वीस वजा बावीस बरोबर चार. तसंच इथं किती टाकावं लागतील, हे एक झाला हा वीस.
वीस वीस.
सर ते पर्याय दोन दिले.
क्वेश्चन मार्क दोन क्वेश्चन मार्क एक नाही एकच
बरं ठीक आहे, आपण प्रश्नात दिलत बरं का. आणि दोन कधी देतात हा? दोन कधीच ऑप्शन देणार नाही तुम्हाला असं. मग तिथं दोन ऑप्शन केले तुम्ही तर चुकतंय. एक तर पर्याय असं देतील एक किंवा दोन डायरेक्ट ऑप्शन असं देणार नाही. एक आणि चार नंबरचं गोल करायचं तसं कधी देत नाही का, मी तुम्हाला सांगितलं ते. पुन्हा इथं सांगा आता वीस म्हणजे चोवीस मधून वीस गेले
वीस वीस.
चार.
चार.
किती आलं चार, म्हणजे चार चारचा फरक येतो इथं, राईट. म्हणून आपलं एक तर वीस तरी उत्तर येईल किंवा सव्वीस तरी उत्तर येईल. ओके, असं आहे मला की हे सगळं तुम्हाला समजलं असेल. काही अडचण येत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि डेली लाईव्ह क्लासला जॉईन व्हा. इथंच आपला क्लास थांबतोय मी, इथंच क्लास संपलेला आहे. तुम्ही दप्तर आवरू शकता, काही अडचण नाही. जाऊ नका, थांबा पाच मिनिटं.
तेच पळाले.
साहेब.